नमस्कार, आज मी तुम्हाला आंबा पोळी बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे दोन आंबे घेतले आहेत, त्याची साल काढली आहे आणि दहा चमचे मी साखर घातली आहे. ह्याच चमच्याचा माप घेतलेला आहे, चहाचा आपण साखरेचा चमचा आहे तोच दहा चमचे साखर घातले, कारण त्याला गोड पाहिजे. आता हे मिक्सरला वाटून घेतले साखर आणि आंबा. आता ते मी ह्या टोपामध्ये घालून घेते आणि आपल्याला गॅसवर चांगलं शिजून द्यायचं आहे ते व्यवस्थित. साखर गोड असले ना तर कारण का तर ती पोळी आहे ना अशी खुसखुशीत होते. कमी साखर झाल्यानंतर ती थोडी चावायला अशी चिवट लागते. आता हे मी गॅस चालू केलेला आहे, गॅसवर ठेवलेलं आहे, बा मध्यम गॅस ठेवला आहे आणि आता हे चांगलं शिजवून घेऊया. हे बघा, आता हे सारखं हलवत राहायचं, कारण टोपाला लागता कामा नाहीये.
हे बघा आता आपली हे आंबा पोळी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा अशी छान अशी सुकलेली आहे ती. हे मी जवळजवळ खूप म्हणजे उन्हामध्ये पाच सहा दिवस तिला ठेवली. हे बघा छान अशी निघते. खूप ऊन पाहिजे तिला तरच ती चांगली व्यवस्थित.
बत्तीस भरल्या.
हे बघा छान अशी झालेली आहे. चांगल्या कडक उन्हामध्ये तापून घ्यायची. हे बघा आता हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.